आखाजी म्हणजे अक्षय तृतीय पर्वामध्ये सगळ्यांच्या तोंडावर असलेलं नाव म्हणजे सांजोरी बरं का. आणि मग त्याची कुरकुरीत पारी, त्याचा रवाळ आणि मौसूद सांजा, तरच ती सांजोरी खाण्यामध्ये मजा आहे. आज आपण तशीच सांजोरी बघणार आहोत, ती पण साखरेची बरं का मित्रांनो. अगदी कुरकुरीत पारीची, रवाळ आणि मवाळ सांज्याची अगदी मौसूद सांजोरी आपण आज बघणार आहोत बरं का मित्रांनो. Welcome to mayudhika recipes. आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. त्यासाठी इथं आपण दोन वाट्या जाड रवा घेतलेला आहे. आपण इथं वाट्यांचं आणि वजनाचं दोघंही प्रमाण अगदी परफेक्ट बघणार आहोत. इथं आपण हा जाड रवा पाव किलो इतका घेतलेला आहे. आता इथं आपण एक एक वाटी करून त्याला मध्यम आचेवरती मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचा. रवा तसा अगदी नाजूक असल्यामुळे कंटिन्युअस आपण सराट्याच्या मदतीने त्याला हलवत राहायचं आहे आणि अगदी हलकासा रंग बदलेपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत.
आहे. रवा
भाजण्याचा एकदम खमंग असा वास घरभर पसरतो बरं का. तुमच्या लक्षातील रवा भाजताना याला मस्तपैकी आता बाउलमध्ये काढून घेऊया.
एक पण
तसं बघायला गेलं तर आपण एकत्रच दोन्ही वाट्या रवा भाजून घेऊ शकलो असतो, पण तशा पद्धतीने भाजताना बऱ्याचदा तो कमी जास्त भाजला जातो किंवा खाली लागूही शकतो. त्यामुळे आपण एक एक वाटी करून आपण अशा पद्धतीने हा खमंग आणि एकसारखा भाजून घेत आहोत. आता दुसरी वाटी ज्यावेळेस आपली भाजली जाते त्यावेळेस आपण त्यामध्ये एक दोन अडीच तीन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि त्यासोबत हा रवा मस्तपैकी सुद्धा छान परतून घ्यायचा आहे.
तुपासोबत
आणि हा परतून घेतलेला सांजा किंवा रवा आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. पुन्हा आपण दुसरी वाटी अशाच पद्धतीने तूप घालून भाजून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा या बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. मित्रांनो, आपण रव्याची दुसरी वाटी सुद्धा तुपासोबत भाजून घेतोय. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि या छान छान रेसिपीज तुमच्या मित्र आणि आप्तेष्टांमध्ये शेअर करा सुद्धा विसरू नका.
बरं का.
तुपासोबत भाजल्या जात असलेल्या रव्याचा अगदी खमंग असा घरभर वास सुटला आहे बरं का मित्रांनो. इथं आपण दुसरी वाटी सुद्धा छान तुपासोबत भाजून काढून घेतलेली आहे एका बाउलमध्ये आणि ती आता एकत्र मिक्स करणार आहोत. त्यानंतर आपण इथं दोन वाट्या साखर घ्यायची आहे. जेवढा रवा तेवढी साखर आपण एका पातेल्यामध्ये घेत आहोत आणि त्याच वाटीच्या प्रमाणाने एक वाटी त्यामध्ये आपण पाणी घालत आहोत आणि ते गरम करायला गॅसवरती ठेवायचं आहे.
बरं
साखरेसोबत गॅसवरची प्रक्रिया म्हणजे आपण फक्त साखर विरघळेपर्यंत म्हणजे एक पहिली उकळी येईपर्यंत आपण साखर गरम करून घेतलेली आहे आणि साखर वितळताच आपण ती गॅसवरून खाली काढून घ्यायची आहे. इकडे आता आपण भाजून घेतलेल्या रव्यामध्ये पाव चमचा मीठ घातलंय आणि हे छान मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता आपण हाताने मिक्स करतोय, त्यामध्ये तुपाचं प्रमाण अगदी व्यवस्थित म्हणजे अत्यल्प असं तूप आपण वापरलेलं आहे. बरं, आता आपण साखर विरघळून घेतलेलं पाणी हलकंसं थंड झाल्यावरती या रव्यामध्ये सगळं मिक्स करायचं आहे आणि छान कालवून घ्यायचं. आता इथे साखरेच्या पाण्याबद्दल मी तुम्हाला पुन्हा एकदा आवर्जून सांगतो.
आता इथे
साखर आपण गॅसवर ठेवताना फक्त साखर वितळेपर्यंतच गरम केलेली आहे, म्हणजे आपण फक्त साखरेचं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे सगळं रव्यामध्ये घातल्यानंतर याला छान झाकून ठेवायचं आहे. दोन तासानंतर आता आपण पुन्हा उघडून बघत आहोत. तुम्ही बघू शकतात हा रवा छान भिजलेला आहे बरं का.
रव्याला
रव्याला तुम्ही गचका बघून घाबरून जाऊ नका बरं का, कारण रव्यामध्ये आपण ज्यावेळेस पाणी घातलं त्यावेळेस तो यापेक्षाही पातळ होता. दोन तासानंतर आपण तुम्हाला मुद्दामहून दाखवत आहोत. ह्या अगदी परफेक्ट स्टेप्स तुम्ही बघत आहात. ह्या टेक्स्चरला आता आपला रवा जो दिसत आहे तो अगदी योग्य आहे आणि तो हळूहळू यातल्या कण्या फुलत फुलत जाऊन अगदी दाणे दाणे असा मोकळा होणार आहे. तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत. रव्यामध्ये साखरेचं पाणी घातल्यानंतर दोन तासांनी आपण हा उघडून कालवून घेतलेला आहे. तुम्हाला मुद्दामून त्याचं टेक्स्चर दाखवण्याचा माझा हेतू होता. आता आपण त्याला झाकून ठेवायचं आहे आणि रात्रभर त्याला आपण झाकून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने तो अगदी मोकळा मोकळा आता झालेला दिसत आहे. तुम्ही स्क्रीनवर बघतच असाल, आपण हाताने याला आता कुस्करून याला मोकळा करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आहे.
तुम्हाला असं जाणवत असेल अगदी रवाळ आणि मौसूद असा आपला हा सांजा आता म्हणू शकतो आपण याला तयार झालेला आहे.
अगदी
अगदी दाणेदार आणि मोकळा मोकळा झालेला हा रवा, हा सांजा अगदी हात फिरवल्यावर सुद्धा तो असा पसरत आहे, तुमच्या लक्षात येत असेल. आता पुढची प्रिपरेशन करूया. आपण चार पाच वेलदोडे अशा पद्धतीने कुटून घेऊया. सालीसकट वेलदोडा आपण अशा बत्त्या खलबत्त्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे त्यातले दाणे उडत नाहीत आणि मग कुटता कुटता थोडंसं मध्ये थांबून ह्या साली आपोआप वेगळ्या करता येतात. अशा पद्धतीने तुम्ही वेलदोडे कुटण्याची ही एक ट्रिक वापरू.
शकतात.
सालींसोबत कुटलेले वेलदोड्याचे दाणे आता अर्धवट फुटलेले असल्यामुळे आता कुटताना पुढे उडणार नाहीत, त्यामुळे तुम्हाला पुढे त्याची बारीक पावडर करून घेताना अगदी सोपं पडेल. अशा पद्धतीने आपण हा वेलदोडा कुटून घेतलेला आहे आणि तो छान यामध्ये घालायचा आहे. या वेलदोड्याच्या पावडरचा इतकं मस्त वास आणि फ्लेवर असं दुहेरी काम आपलं या वेलदोड्यामुळे होणार आहे. त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी खोबऱ्याचं किस घातलं आहे, पाच सहा बदाम आणि पाच सहा काजू बारीक कुटून आपण त्यात घातलेले आहेत आणि साधारणपणे पंचवीस ग्रॅम आपण चारोळ्या त्यात घातल्या आहेत. हे सगळं छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. बरं, यामध्ये घातलेले खोबरं आणि ड्रायफ्रुट्सचं प्रमाण आणि प्रकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळं करू शकता.
बरं का.
आमच्याकडे साधारणपणे हेच जिन्नस सांजोरीमध्ये वापरतात. तुम्ही बघू शकता हा सांजा अतिशय टेम्पटिंग, अगदी मऊ रवाळ दाणेदार असं झालेला आहे, तुम्हाला लक्षात येईल. बरं, सांजोरीचा सांजा तर अतिशय अप्रतिम झालेला आहे, तुम्ही बघितलाच आहे. पण म्हणतात ना, एकनूर आदमी दसनूर कपडा, त्या पद्धतीने आता या सांजोरीला कपडे घालायचे आहेत बरं का, म्हणजे तिची पारी बनवायची आहे. त्या पारीसाठीचं सुद्धा प्रमाण अतिशय परफेक्ट असं असलं तरच ती पारी बनते. त्यासाठी म्हणून इथं आपण चार वाट्या मैदा घेतला आहे, जो वजनी चारशे ग्रॅम इतका भरला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा आपण मीठ घालायचं आहे. मीठ वजनी पाच ग्रॅम इतकं टाकलं आहे बरं का. आणि आता मोहन म्हणून आपण यामध्ये साजूक तूप घालत आहोत. साजूक तूप साधारणपणे पंधरा ग्रॅम इतकं आपण मोजून घातलेलं आहे, साधारण अडीच तीन चमचे ते भरलं आहे. आता इथं आपण थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर असा मस्तपैकी डो तयार करून घेणार आहोत बरं का. याला मस्त हाताच्या साह्याने आपण छान मळून घ्यायचं आहे. बरं, मग ह्या मळून झालेला डो मस्तपैकी घट्टसर आपण ज्यावेळेस मळून ठेवतो त्याला आपण तासभरासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. त्यासाठी आपण एक स्वच्छ कपडा ओला करायचा आहे, त्याला छान कडक निपळून घ्यायचं आहे आणि मग त्याला त्यावरती झाकायला ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकतात झाकून ठेवलेला आपला हा डो आता पुढच्या क्रियेसाठी तयार आहे. त्याला आपण हलकंसं मळून घेतोय.
आणि त्याचे छोटे
छोटे छोटे उंडे म्हणजे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, त्याच्या लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण पुरी एवढे त्याच्या पोळ्या लाटू शकू, एवढ्या आकाराचे साधारणपणे असे गोळे तयार करायचे आहेत आणि ते सुद्धा व्यवस्थित झाकून ठेवायचे आहेत. इकडे आपण आता तयार करून ठेवलेला सांजा तुम्ही बघू शकतात, आपण त्याला आता मिक्स करून बघत आहोत. तुम्ही बघू शकतात अगदी रवाळ आणि मवाळ असा हा आपला सांजा तयार झालेला आहे. सगळे जिन्नस त्यामध्ये मस्तपैकी मिक्स झालेले आहेत आणि दिसायला सुद्धा तो अतिशय टेम्पटिंग, खूप लगेच तो खावासा वाटतोय. तुम्ही बघू शकता खावासा काय वाटतोय. घरामध्ये आमच्या घरातलं जे सुप्रीम कोर्ट आहे ना, म्हणजे आमचे साहेब, त्यांचा आदेश असतो की देवाला नैवेद्य काढल्याशिवाय कोणीच याला हात लावायचा नाही, म्हणून तो वाचलेला आहे. नाही तर दोघं तिघांनी आतापर्यंत हात मारलाही असता. दोघं तिघांनी म्हणण्यापेक्षा मीच त्यात पुढाकार घेतो अशा कामांमध्ये. असा मी डेअरिंगबाज आहे, पण आपण देवाच्या नैवेद्यामुळे गपचूप बसतो. बरं, असू द्या, या गोष्टी चालूच राहतील. तुम्ही बघू शकतात अतिशय अप्रतिम असा सांजा आपला तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट प्रमाणासह हा साखरेचा सांजा आपला तयार आहे बरं का. आता आपण ज्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून घेतल्या होत्या, उंडे तयार करून घेतले होते, त्याच्या अशा पद्धतीने आपण छोट्या छोट्या चानक्या लाटून घेऊया. तुम्ही लाटताना एकट्या असाल तर अशा पद्धतीने एक एक चानकी करून तुम्ही अशा कोरड्या स्वच्छ कॉटनच्या रुमालामध्ये अशा चार लेयर्समध्ये तुम्ही त्यांना ठेवून घ्यायचं. आता त्यातलीच एक चानकी आपण पोळपाटावर ऑलरेडी ठेवून घेतलेली आहे आणि एक अशा पद्धतीने एक छोट्या आकाराची वाटी आपण त्यामध्ये सांजा भरून घेत आहोत. ही वाटी यासाठी की आपण एकसारख्या आकाराच्या आणि एकसारख्या प्रमाणात आपण सांजा त्यामध्ये अशा पद्धतीने वाटीच्या मदतीने सांजा पारीवरती व्यवस्थित अरेंज केल्यानंतर त्याच्या अवतीभोवती थोडंसं अंतर सोडून पाण्याचं अशा पद्धतीने रिंगण करायचं.
भरू शकू.
इथं आवर्जून सांगतो, इथं पाण्याचाच वापर करायचा आहे, दुधाचा वापर करायचा नाहीये.
इथे
दुधाचा वापर केल्याने ही सांजोरी जास्त दिवस टिकणार नाही, ती खराब होऊ शकते. कारण दुग्धजन्य पदार्थांचा वापर केलेल्या पदार्थांमध्ये बुरशी लागण्याचं प्रमाण हे जरा जास्त असतं, त्यामुळे आवर्जून तुम्ही इथे पाण्याचाच वापर करा.
ते
त्यानंतर आपण दुसरी पारी हातात घेऊन अशा पद्धतीने वरतून सांज्याच्या वरतून तिला आपण अरेंज करायची आहे आणि अगदी व्यवस्थित कुठलाही सड न पडता हाताची अशी ट्रिक वापरून तुम्ही तिला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वरची पारी तुम्ही लावत असताना जर का तिथे गुढी पडली तर त्या गुढी पडलेल्या ठिकाणी सांजोरी फुटण्याची शक्यता असते आणि मी ती तळताना पूर्ण तेल त्या आतमध्ये जाऊन सांजोरी खराब होण्याचे चान्सेस असतात.
ठिकाणी.
साधारणपणे लाटण्याच्या साहाय्याने स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे आपण तिला जर थोडंसं प्रेस करून घेतलं तर ही सांजोरी अजिबात उघडणार नाही, व्यवस्थित ती पॅक होईल. आणि मग नंतर आपण त्याला अशा पद्धतीने कटरच्या साहाय्याने व्यवस्थित गोल आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ह्या फिरकीचा वापर करून आपण गोल आकारामध्ये ही सांजोरी कट करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला उरलेले काट आपण बाजूला काढून घ्यायचे आहेत आणि अलगद जर एक्स्ट्रा वाटत असतील त्या बाजूने तुम्ही पुन्हा त्या फिरकीच्या साहाय्याने ते कमी जास्त कापून घ्यायचे आहेत. मित्रांनो, इतकी छान सांजोरी आपली कापून झाल्यानंतर जर अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका. बरं, सांजोऱ्या आपल्या तयार झाल्यानंतर तयार अशा स्वच्छ कपड्यामध्ये एक एक करून त्यांना झाकून ठेवायचं आहे.
का
सगळ्या सांजोऱ्या आपण तयार करून घेणार आहोत. तळण्यापूर्वी आपण ह्या सगळ्या सांजोऱ्या तयार करून घ्यायच्या असतात, ही एक अत्यंत महत्त्वाची एक स्टेप आहे. आणि मग आपण ह्या सगळ्या सांजोऱ्या बनवत असताना शेवटची सांजोरी तयार करेपर्यंत सुरुवातीला घातलेली ही सांजोरी जास्त कोरडी होऊन तडकू नये म्हणून याला अगदी वेळेवर कापडावरती आपण झाकून ठेवायचं आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या गोल आकाराच्या सांजोऱ्या बनवून घेणार आहोत. त्याच पद्धतीने आपण करंजा सुद्धा बनवणार आहोत बरं का, आणि काही पुडे सुद्धा बनवणार आहोत.
अक्षय तृतीयेला
घागर पूजनामध्ये ही सांजोरी आणि घुन्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या अशा मानल्या जातात. घागर पूजनाच्या त्या विधीमध्ये हे दोघंही पदार्थ नैवेद्यासाठी आवर्जून वापरले जातात. घुन्यांची रेसिपी तुम्हाला बघण्यासाठी वर दिलेल्या आय बटनला तुम्ही क्लिक करू शकता. अगदी ऑथेंटिक पारंपरिक पद्धतीने घुन्या कशा बनतात ते बघण्यासाठी तुम्ही चॅनलवर लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा बरं का. सांजोरीला तर खानदेशी लग्नांमध्ये सुद्धा खूप मानामानाचं स्थान असतं. नवरदेवासाठी पारावरती पाठवण्यात येणाऱ्या ताटामध्ये सुद्धा सांजोरीची आवर्जून हजेरी असते आणि रुखवताच्या सामानामध्ये सुद्धा सांजोऱ्या आणि करंज्या ह्या असायच्याच बरं का.
सा न
पूर्वीच्या लग्नांमध्ये तर आवर्जून असायच्या, आता मला कल्पना नाही. आणि मग रुखवतामध्ये आलेल्या ह्या लाडू, करंज्या, सांजोऱ्या गावात घरोघरी वाटण्याची सुद्धा पद्धत होती. मग गावामध्ये एक न्हावी दादा असत, ते हे थोडाफार मोबदला घेऊन हे वाटपाचं काम करायचे बरं का.
आणि वर का
आजही कदाचित काही गावांमध्ये अशी पद्धत अजूनही रूढ.
आहे.
सांजोरीच्या निमित्ताने आपण बऱ्याच जुन्या पद्धतींना, रूढींना उजाळा दिला आहे बरं का. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या सांजोरीबद्दलच्या काय आठवणी आहेत त्या मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण हे सगळ्या बनवून झालेल्या सांजोऱ्या, करंज्या आणि हे सगळे पुडे आपल्याला तळून बघायचे आहेत आणि तळल्यानंतर त्याचं टेक्स्चर आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी आपण सांजोरी सगळी फोडून बघणार आहोत, आतमध्ये सांजा त्याचा कसा दिसतोय ते सुद्धा बघणार आहोत आणि पारी कशी बनली आहे तळल्यानंतर ते सुद्धा आपण चेक करणार आहोत. आता हे सगळं सांजोरीचं युद्ध चालू असताना आमच्या घरातल्या एका पिटक्याने, छोटुकल्याने मलाही करू द्या असा आग्रह धरला होता. त्यामुळे त्याच्या हातच्या एक छोटी सांजोरी, छोटी करंजी आणि एक छोटा पुडा त्याने बनवला आहे, तो सुद्धा तुम्ही स्क्रीनवर बघत असाल, ते सुद्धा आपण तळून बघणार आहोत. आता आपण पहिला लॉट जो सांजोऱ्यांचा करून ठेवलेला आहे तो उचलून घेऊन तळायला नेत आहोत.
आता हे सगळं
तळणाचं काम मध्यम आचेवरती गरम तेलामध्ये आपण करणार आहोत. आपण अशा पद्धतीने तेल चेक करून घ्यायचं आहे. तेल गरम असेल त्यावेळेसच आपण त्यामध्ये या सांजोऱ्या सोडायच्या आहेत. आता आपण दोन सांजोऱ्या या तेलामध्ये घातलेल्या आहेत.
तेलामध्ये
खालून सांजोरी तळली जात असताना झाऱ्याच्या मदतीने आपण गरम तेल सांजोरीवरती घालायचं आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर ज्या पद्धतीने दिसत आहे त्या पद्धतीने आपण वरतून सांजोरीवरती तेल वरतून टाकत राहायचं आहे. असं केल्यामुळे दोन्ही बाजूने सांजोरी ही व्यवस्थित फ्राय होते. अगदी सांजोरी ही तशी नाजूक असते, तळायला तिला जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या मिनिटभरामध्ये आपण तिला उलटी करायची. तुम्ही बघू शकतात आपण तिची बाजू पलटून घेतलेली आहे. एका बाजूने मस्तपैकी सोनेरी रंगावरती ते तळली गेलेली आहे. दोन्ही सांजोऱ्या आपण पलटी करून सुंदर, अप्रतिम, अगदी लिटरली शब्दशः आपण तिला टेम्पटिंग म्हणू शकतो अशा पद्धतीने ती सांजोरी आपल्याला दिसत आहे.
किती घेतले आहेत
कढईमध्ये सांजोरी इतकी अप्रतिम दिसते, तिला म्हणजे तिला बघून तोंडाला पाणी सुटलंय बरं का.
ते
आणि कधी देवाला नैवेद्य दाखवतो आणि मग कधी त्याच्यावरती तुटून पडतो असं झालं. आणि मी तुम्हाला चॅलेंजवर सांगतो, सांजोरी बघून तुम्हाला सुद्धा कमेंट करायचा मोह आवरला जाणार नाही, आहे की नाही? अप्रतिम अशी सांजोरी तुम्ही बघू शकता.
शकता.
आपण पटकन पुढच्या सांजोरीत सुद्धा एका पाठोपाठ एक तळून घेऊ. आणि असं तर नाही ना, खानदेशामध्ये एक म्हण आहे, मला पहा आणि मगम रहा. म्हणजे ती नुसती दिसायला चांगली आहे पण असायला कशी आहे ते बघायचं राहिलंच आहे. आपल्याला तिला फोडून पण बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
अशा पद्धतीने आपण हे सगळं तळण्याचं काम करून घेतलेलं आहे. आपण एका काड्यांच्या टोपलीमध्ये कागद अंथरून हे सगळ्या सांजोऱ्या आणि करंज्या आणि हे पुडे जे आहेत ते तळून घेतलेले, यामध्ये काढून घेतले आहे. तुम्ही बघू शकता अतिशय अप्रतिम अशी सांजोरी आपण हातात घेऊन बघितलेली आहे. तशीच तेवढीच अप्रतिम करंजीसुद्धा झालेली आहे. सगळे पदार्थ आपण व्यवस्थित तळून घेतलेले आहेत.
आणि घरातल्या
लहानग्याने त्याच्या छुटुकल्या हाताने ते छोटी करंजी आणि छोटी सांजोरी बनवलेली आहे, ती सुद्धा तळून झालेली आहे बरं का. तुमच्या घरात सुद्धा असं कोणी लुडबुड करणारं असतं का? आणि त्यांचा आग्रह असतो बरं, दावा करत होतो सांजोरीची परीक्षा, तिचा आवाज ऐका.
चला आता आपण इतका
आहे ना कुरकुरीत पारी, आतमध्ये सांजा तर तुम्ही बघितलेलाच आहे.
चला मग.
माझं तर तुम्हाला आग्रहाचं सांगणं आहे, ह्या अक्षय तृतीयेला अशाच पद्धतीने तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. अक्षय तृतीयेच्या आत्तापासून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढील भागात अशाच पारंपरिक इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.